शुभ सकाळ, शिव सकाळ. तर आजचा दिवस चालू झालेला आहे. आज जानवी आणि तनू पण ट्युशनला वगैरे गेला नाही, पाठवलंच नाही. थंडी पण खूप होती आणि त्यात आम्ही दोघं पण आजारी पडलो, सर्दी खोकला, त्याच्यामुळं आम्ही पण लवकर उठलो नव्हतो. सो मग आता आवरलं सगळं. पहिल्यांदा देवपूजा असते माझी. तर मला सगळे विचारतात की हे तुम्ही जे कपाळावर लावता तर ते काय आहे? तर ह्याला काही जण इबीत म्हणतात, तर काही जण भस्मसुद्धा म्हणतात. हे आमच्या गोसावी समाजात आहे. आम्हाला भस्माला खूप महत्त्व असतं, त्यामुळे आम्ही दररोज म्हणलं ना तरी आम्ही हे भस्म लावत असतो. आम्ही म्हणजे सगळ्याच समाजातील म्हणा आणि फक्त समाजातच नाही तर भरपूर ठिकाणी हे भस्म वगैरे हिंदूमध्ये आणि खूप जणं लावतात ते. आम्ही तर लावतोच लावतो, कारण का आमच्या ह्याच्यात गोसाव्यांच्या गोसावी समाजात आम्हाला भस्माला खूप म्हणजे खूपच महत्त्व आहे. त्यामुळे आम्ही ते लावत असतो. सो आत्ता नाश्त्याला बनवला आहे पोहे आणि भाजी पण झाले. हिरव्या मुगाची उसळ केलेली आहे. चपाती आता कणिक मळून ठेवली. ही आता चपाती बनवायच्या आधी पहिला नाश्ता करून घेते, कारण का मला पण सर्दी वगैरे जाम झाली आहे, त्याच्यामुळे आधी नाश्ता करूया. ते तिघं बसलेत नाश्त्याला, माझाच राहिलेला, कारण का मी देवपूजा वगैरे आवरत होते. सो म्हणलं आता देवपूजा वगैरे आवरली, आता नाश्ता करून घ्यावा. झाला का नाश्ता? हा, यम्मी यम्मी यम्मी. चला आवर आवर, चल राहिलेलं खाऊन घे, चल नाश्ता करतो मग. आत्ता सगळं काम आवरलं. गाणी ऐकत ऐकत काम केलं ना, एक मिनिट, गाणी ऐकत ऐकत जर काम केलं की नाही सगळी कामं पटकन उरकतात. आता बघा माझे भांडी, स्वयंपाक सगळा कट्टा वगैरे सगळा चकाचक झाला आहे. नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा. आता जरा ग्रीन टी पिते, हेल्दी राहिलं पाहिजे जरा. आता सर्दी वगैरे आजारी खूप पडायला लागले, वातावरण पण तसं झालेलं आहे. आता जरा सकाळ सकाळी ग्रीन टी जरा चालू केले. स्वयंपाक वगैरे झाला सगळा बनवून. यांना पण सुट्टी नाही, आजारी आहे म्हणलं सुट्टी घ्या, पण काय भेटली नाही. आता निघाले. आता निघालो शाळेत सोडायला. नुसतं दमवतेत रोडने.
आत्ता आलो सोडून. आता घरातला पसारा पहिला आवरायचा. काय भूक लागली? जेवायचं?
हा.
तुम्हाला ना माझा छोटासा बगीचा दाखवतो का. हे आंब्याचं झाड, ह्याची 2-3 कलमं गेली गावाला, गावाला पाठवून दिले. हा चिनी गुलाब बघा किती फुलं लागली त्याला. तिला बाहेरच्या साईडने पण हे तिथे इकडे पण सदा फुलणारी सदा फुले. ह्याच्यात बिया असतात बघा. त्या या बिया आपण इथं टाकलेल्या 2 महिन्यापूर्वी. मग आता हे आले बघा, छान रोपं उगून आलेत. आणि हा याला काय म्हणतात काय माहीत, ह्यांनी आणले मोगरा. मोगरा नाही आहे हा, मोगरासारखा वास येत नाही. मोगरा नाही आहे, दुसरंच काहीतरी. ह्यांनी आणले हे झाड जास्वंद झालंय. ते काढायचे सगळे पूर्ण. तर हे का असं काय चगाळ वगैरे काय नाही आहे. हे कशाला ठेवले आपण, हे खताला वगैरे ठेवले, याचं खत वगैरे करायचे. सो आता ती मोठी कुंडी आणायची आहे, ड्रम टाईप एक असते बघा छोटीवाली. मग ते आणून त्याच्यात हे सगळं हे जे आपलं हे देवाचं आहे बघा गुरुवारचं, मग ते सगळं टाकून त्याच्यावर खत वगैरे आपण तयार करणार आहे घरच्या घरी. हे सगळं सगळीकडे बाहेर बघा रोड पण आहे.